आज मस्त असे मेथीचे पराठे करूया. इथे ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यात थोडंसं पाणी सुकू द्यायचं आहे आपल्याला, मेथी कोरडी होऊ द्यायची आहे आणि इथे छानपैकी मेथीचे पराठे करायचे आहेत. आता इथं मी मेथी घेतली, त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणात तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. तर मी ही तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडीशी ओवा टाकला आहे हातावर हे क्रश करून, हळद टाकलेली आहे, लाल तिखट, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि वरून थोडंसं जिरं आणि कस्तुरी मेथीसुद्धा याच्यावर टाकलेली आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. तेल थोडंसं टाकलं एक चम्मच आणि हे छान हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याला खूप छान असे मेथीचे पराठे लागते. तर आता याला छान असं घट्टसर कणिक याची लावून घेते. तुम्ही याला प्रवासात म प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता, मुलांना टिफिनवरसुद्धा देऊ शकता. आता इथं मी घट्टसर अशी कणिक लावून घेतली आणि त्याला थोडंसं वरून सुद्धा असं तेल लावून घेते. वरूनसुद्धा छानपैकी असं तेल लावून याला हे करून घेते आणि बघू शकता इथं घट्टसर अशी कणिक मी लावून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी कांदा नाही टाकलेला आहे आणि लसूणसुद्धा टाकलेलं नाही आहे. आता छान अशी एक गोळी घेतली आणि याला लाटून घेते. छान असे याला आता उडदाचे असे पराठे लाटायचे आहे आपल्याला. अंदरून तेल लावून घेते, थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे आणि छान पराठा हे लाटून घ्यायचा आहे. जेवढे तुम्ही पातळ लाटसाल तेवढे खूप छान असे खायला पण लागतात आणि खूप छान भाजतात सुद्धा आणि खरपूससुद्धा लागतात खायला, असे छान होतात पण. आता इथं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि आता याला तेल लावून घेते आणि छान ही पराठा असा भाजून घेते मी. तव्याला तेल लावून घेते थोडंसं. आता दोन्ही साईडकडून आपल्याला या पराठ्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान भाजू द्यायचे आहे. तर आता मी याला पलटून घेतलेलं आहे आणि इथं दुसरेसुद्धा पराठे लाटून घेते. सकाळच्या गडबडीमध्ये खूप घाई राहते, सकाळी गडबड राहते. असे मुलांना कधी टिफिनवर द्यायला ते पराठे खूप छान लागते. ते लोणचं पराठा किंवा पापडाच्या चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतात हे पराठे. छान याला भाजायचं आहे असं, याचा कलर बदलेपर्यंत रंग असा खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत.
आणि खूप छान अशी नरमसूद झालेली आहेत. आता इथे दुसरासुद्धा भाजून घेते छान. आणि पराठा तुम्हाला खरपूस जर लागत असेल तर तुम्ही अशा पराठा पातळ करायचा, खूप छान होते पातळ केल्याने, असा नरमसुद्धा राहते आणि खायला पण छान लागते. यालासुद्धा छान असं आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी पूर्ण पराठे करून घेते, पटपट भाजून घेते. पाल पराठ्याला दोन्ही साईडकडून असं तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. मेथीचा पराठा, पालक पराठा खूप छान असे खायला लागते. तर आता हे सुद्धा भाजलेलं आहे, यालासुद्धा काढून घेते मी. आणि इथे दुसरासुद्धा टाकते भाजायला. बघू शकता किती छान अशी झालेली आहेत आणि अगदी नरमसूद झालेली आहेत आणि खायला पण खूप छान अशी. आता ही मुलांना डब्यावर पण द्यायला खूप छान अशी नरमसूद राहते. तर कशी वाटली आजची रेसिपी?